कारच्या धडकेनंतर महिला हवेत उडून थेट भिंतीवरच्या सळ्यांमध्ये अडकली. भयानक व्हिडिओ पाहून अंगावर येईल काटा. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. काही दिवसांपासून देशभरात हिट अँड रनची प्रकरणं दिवसेंदिवस वाढताना दिसतायत. अशा घटनांवर कायदेशीर कारवाई केली जाते, मात्र त्यानंतरही अशा घटना कमी होण्याचे नाव घेत नाहीत. पण यात सर्वसामान्य लोकांना नाहक जीव गमवावा लागतोय. अशाच प्रकारच्या हिट अँड रनच्या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही रस्त्यावरून चालताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. कर्नाटकातील मंगळुरू येथील एका निवृत्त BSNL कर्मचाऱ्याला त्याच्या शेजारच्या मोटरसायकल स्वाराला जाणूनबुजून गाडी धडकवून खून करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. बिजाई कपिकड येथील 6व्या मेन रोडवर घडलेल्या घटनेनंतर बेजाई येथील रहिवासी 69 वर्षीय सतीशकुमार KM याला ताब्यात घेण्यात आले आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मोकळा रस्ता आहे. यावेळी एक महिला रस्त्याच्या बाजूनं चालत जात आहे. याचवेळी अचानक समोरून एक कार येते आणि महिलेला जोरदार धडक देते. महिलेला एवढ्या जोरात धडक बसते की ही महिला उडून थेट बाजूच्या कंपाऊंडवर असलेल्या लोखंडी सळईवर जाऊन अडकते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, महिलेचा पाय लोखंडी सळईवर अडकला असून ती वेदनेनं ओरडत आहे. काही वेळानं त्या ठिकाणी लोक जमा होतात आणि महिलेला खाली आणतात. यावेळी महिलेला गंभीर दुखापत झाल्याचं दिसत आहे. पोलिसांनी सांगितलं की आरोपीचा पीडित मुरली प्रसादशी सतत वाद होत होता. उर्वा पोलिसांनी मुरलीप्रसादचे वडील दुचाकीवरून जात असताना त्यांच्याशी शाब्दिक शिवीगाळ आणि धडक दिल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. मुरली प्रसादची वाट पाहत सतीश कुमार गाडीत बसले होते. मुरली प्रसाद दुचाकीवर बसताच सतीश कुमार यांनी वेगाने गाडी त्याच्या दिशेने पळवली आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने धडक दिली. पण याचा फटका रस्त्यावरून चालत निघालेल्या एका महिलेलाही बसला. महिला गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुरली प्रसादही गंभीर जखमी असून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोशल मीडियावर दररोज अपघातांशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात. त्यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. @HateDetectors नावाच्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला असून या व्हिडिओला लोक वारंवार पाहत आहेत. एकानं म्हटलंय, देवा इतकं वाईट कुणासोबतच होऊ नये, तर आणखी एकानं यावर कारवाईची मागणी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Mangaluru.